शेगाव तहसील कार्यालयात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्साहात साजरी. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती आज शेगाव येथील तहसील कार्यालयात मोठ्या उत्साहात आणि अभिमानाने साजरी करण्यात आली. यावेळी तहसीलदार श्री दीपक बाजड यांच्या हस्ते अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात उपस्थित मान्यवर आणि कर्मचाऱ्यांनी यांच्या कार्याचे स्मरण केले. यावेळी बोलताना अण्णाभाऊ साठे यांनी साहित्याच्या माध्यमातून समाजातल्या शोषित आणि वंचित घटकांना वाचा फोडली. त्यांचे विचार आजही समाजाला प्रेरणा देणारे आहेत, असे मत मांडण्यात आले. या कार्यक्रमाला नायब तहसीलदार, मंडळ अधिकारी, ग्राम महसूल अधिकारी, कार्यालयीन कर्मचारी आणि विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री के. टी. केने यांनी केले, तर आभार प्रदर्शन श्री एस. एम. मिरगे, सहाय्यक महसूल अधिकारी यांनी केले. या प्रसंगी अण्णाभाऊ साठे यांच्या कार्याचा आदर्श घेऊन सामाजिक समतेचा मार्ग पुढे नेण्याचे आवाहन करण्यात आले. त्यांचे विचार आजच्या पिढीसाठी प्रेरणादायी असल्याचेही यांनी सांगितले. Maharashtra News 1साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, शेगाव, जिल्हा बुलढाणा.